आता दोन मतदारसंघामध्ये चर्चा होण्याचं एकच कारण आहे कारण श्रीगोंदा तालुक्यामध्ये जवळजवळ नगर तालुक्याच्या ऐंशी हजार मातीची संख्या आहे आमची अपेक्षा अशी एक आपला ऐंशी हजार मत असताना सुद्धा आमच्या इकडूनच नगर तुमच्या श्रीगोंदाच्या मतदारसंघातून तुम उभा राहावा असा सगळ्यांचा एक आग्रह सगळ्यांची हो, इच्छा होती इच्छा होती का मग तुम्ही इकडूनच निवडणूक काढली लि, लि, लिखिली पाहिजे परंतु राहुरी तालुक्याचा आणि पातथळी तालुक्या नगर राहुरी पाचडी तालुक्याच्या जनतेची सुद्धा एक अपेक्षा होती कर्डिले साहेब मागच्या वेळाला जी काय मी आता एकोणीसला चूक केली त्याचा पश्चाताप खरं असतो तुम्ही काय रावली नगर पाथडी मतदारसंघामध्ये कुठल्या प्रकारचा जाऊ नका तुम्हाला जसं आता दोन हजार एक नऊ या दोन हजार चौदाला विधानसभेचे आमदार केला आम्ही तुम्हाला आमदार केलं त्याच पद्धतीचं उद्या आता दोन हजार चोवीसला ला सुद्धा तुम्हाला परत एकदा आम्ही सगळी सहकार्यकारी मदत करू आणि परत एकदा तुम्हाला आमदारकीची संधी देऊ असं त्यांचाही पण मोठ्या प्रमाणामध्ये आग्रह होता काहींचं असं म्हणणं होतं का, हो का पण आता या मतदारसंघामध्ये पराभव झालाय तर एकदा इथंच आपल्याला विजय मिळायचा असंही सुद्धा बऱ्याच कार्यकर्त्याची इच्छा होती अपेक्षा होती म्हणून मला ती गोष्ट काही टाळू शकलो नाही टाळता आला नाही कारण दहा वर्ष त्या लोकांनी सुद्धा माझ्यावर प्रेम केलं आता राहुरीच्या जयंतीने अपेक्षा केली राहुरी नगर पातळीच्या जयंतीने अपेक्षा केली का करुले साहेब या वेळेला काही जरी झालं तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू मदत करू आणि तुम्हाला एकदा निवडणूक त्या ठिकाणी परत आमदार करू असा सगळ्यांचा आग्रह असल्यामुळे मी परत राऊडीचा तिथं मतदारसंघामधून निवडणूक लढवायचा निर्णय फायनल केलेला आहे